नमस्कार, राधे राधे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या दर्शनाला आज आपण जाणार आहोत. आता आपण बसमध्ये बसून आपण चाललो आहोत. तर हे बीड आपण सोडणार आहोत आता. संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी देवी म्हणजे तुळजाभवानी माता तुळजापूरमध्ये आपण आज जाणार आहोत. हे बस स्टँडवर आलेलो आहोत आणि इथून आपल्याला आता बस तुळजापूरची बस पकडायची आहे. तर श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथे आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात नेहमी जात असत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र छात्र तेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती महाराज यांची आराध्य देवता आहे. भक्तांची आवडती आई तुळजाभवानी माता आहे.
राजे शिवछत्र
छत्रपती शिवाजी महाराज यांना आई भवानी मातेने तलवार देऊन स्वराज्य स्थापनेची आशीर्वाद दिला.
मम्मी.
तुळजापूर हे शहर बालाघाटाच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची थाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वात जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इसवी 1397 सालच्या शिलालेखात आपणास पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापक व पुरोहितांचे अधिकार 153 पाळीकर भोपे कुळाकडे आहेत. वैशिष्ट्य म्हणजे श्री तुळजाभवानी माता मंदिरात प्रवेश. आता आपण कपिलधारकडे आलो आहोत. हे कपिलधारचं मंदिर आहे आणि इथून आता आपण पुढे जाणार आहोत मांजरसुंबा घाट. हे मांजरसुंबा घाट आहे आणि खूपच हिरवगार दृश्य येथे आलेलं आहे आणि हे पाहू शकता पावसामुळे किती छान दिसत आहे हिरवगार. तुळजाभवानी मातेचं मंदिर हे ग्रहण काळात श्री देवीस सोवळ्यात आणि पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये ठेवण्यात येते आणि साज शृंगार नसतो आणि ग्रहण कालावधी संपल्यावर श्रीदेवी स्नान घातले जाते आणि पूजा करण्यास येते.
आता आपण पुढे जाणार आहोत. तर हा रस्ता सोडता सोडता मी तुम्हाला जेवढं तुळजापूरची माहिती होती तेवढी सांगितली आहे आणि यापुढचा व्हिडिओ तुळजापूर दर्शन मी करणार आहे, तो तुम्ही अवश्य पहा. याचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर हे आपण आता चाललेलो आहोत पुढे रस्ता. हे आता आपण मांजरसुंब्यामध्ये आलेलो आहोत आणि हे मांजरसुंब्यामधलं छोटंसं मंदिर आहे आणि हे मांजरसुंबा बस स्टँड आहे. तर मांजरसुंबा बस स्टँडवर आपण आता थांबणार आहोत पॅसेंजर चढूस तर. आता आपण चौसाळ्यामध्ये आलेलो आहोत. तर हे चौसाळा बस स्टँड आहे. तर चौसाळा बस स्टँडमध्ये आपण थोडा वेळ थांबणार आहोत. खूप छोटं बस स्टँड आहे हे. आता आपण कुंथलगिरीच्या दिशेने जाणार आहोत. कुंथलगिरी येथला पेढा खूपच प्रसिद्ध आहे. येथे खूप छान असा पेढा बनवला जातो. हे सर्व पेढ्याच्या दुकाना होत्या आणि हे आता इथं आपण उतरलेलो आहोत. इथं आपण पेढा वगैरे घेणार आहोत. तर हे दुकानामध्ये घेणार आहोत.
तेलखेडा.
तर त्यानंतर आता येथे पुढे तेलखेडा नावाचे एक गाव आहे छोटंसं. आपली गाडी तिथं पण थांबणार आहोत. हे इथं प्रवासी थांबलेले आहेत चढण्यासाठी. आणि तेलखडा गाव झाल्यानंतर येरमाळा गाव येणार आहे. तर येरमाळा गावामध्ये येडेश्वरीचं दर्शन होतं. येडेश्वरीचं तुळजापूर केल्यानंतर येडेश्वरीचं दर्शन हे घेण्याची प्रथा आहे.
खेडा आहे तेलखेडा.
तर आपण आता येरमाळ्याला जाणार आहोत.
येडशी यायचं अजून. बस स्टँड आहे तिथे येडशीला. कळमसारखं गाव आहे.
तर आपण येरमाळ्यामध्ये आलो आहोत. आता आपण येरमाळा बस स्थानकावर उतरणार आहोत. उतरणार नाही, असं प्रवासी उतरणार आहेत काही.
हां, चांगलं बस स्टँड केलं.
तर येरमाळा बस स्थानक चांगलं आहे, तसं थोडे खड्डे खुड्डे आहेत.
पंढरपूर
आणि बस आल्यानंतर हे प्रवासी आता एवढे चढणार आहेत.
ती गाडी आपण बघितली ना, ती इकडे गेली पंढरपूर. इकडून गेली ती.
तर आज गाड्यांना खूपच गर्दी झालेली आहे.
काय गर्दी आहे.
बाप रे बाप,
बघायची पंढरपूरची
खूपच गर्दी झाली आहे. आणि ही आपली बस आहे, यामध्ये एवढे प्रवासी आता चढणार आहेत.
लोक लोक बसतात पंढरपूर.
समोरच्या बसमध्ये तर खूपच गर्दी झाली आहे.
कुठे मंदिर
हे काऊ व्हिडिओ माझे तुम्ही नक्की बघत असाल तर काऊ व्हिडिओला पण लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत जा. चला आपण पुढच्या गावाला जाणार आहोत. येडशी बस स्थानक आता आपण सोडलेलं आहोत.
चांद पडलं तर काढता येत नाही पण खाली पडला तर काढता येणार नाही.
नाही मध्ये
मंदिराची गर्दी आहे इथं.
येडशी बस
आणि येडशी बस स्थानक सोडल्यानंतर आपल्याला एक छोटासा टोल नाका येणार आहे. तर पाहू आता टोल नाका कुठे येतो तो. हा टोल नाका आहे. हे आलो आहोत आपण टोल नाक्यावर. आता येथे गाडी थांबली. तर फ्रेंड्स, आपण आता धाराशिवमध्ये पोहोचलो आहोत आणि हे धाराशिव शहर आहे. तर हे पहा, धाराशिव शहरमध्ये आपण आज पोहोचलेलो आहोत.
कोर्ट
आता धाराशिव बस स्टँडवर आपण जाणार आहोत. तर धाराशिवच्या बस स्टँडवर आपण आता उतरणार आहोत.
पुतळा,
महाराजांचा पुतळा
शिवाजी पुतळा आहे. शिवाजी चांगले
तिकडून जातो.
धाराशिवमध्ये प्रवासी उतरले आणि चढल्यानंतर आपली बस आता तुळजापूरच्या दिशेने जलद गतीने निघाली आहे आणि तुळजापूर आता फक्त थोडंसंच अंतर राहिलं आहे आणि आपण आता तुळजापूरमध्ये पोहोचलो आहोत. आता तुळजापूरच्या बस स्टँडवर आपण पोहोचलो आहोत. तर असा हा प्रवास आहे बीड ते तुळजापूर. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. आणि तुम्हाला हा प्रवास कसा वाटला तो नक्की एकदा सांगा. Thank you, धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण.